लोहा तालुक्यातील कलंबर बुद्रुक येथील सरपंच व सदस्यपद अपात्र. याबाबत सविस्तर बातमी अशी की, सरकारी जागेवर अतिक्रमण केल्याचे सिद्ध झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील कलंबर बुद्रुक ग्रामपंचायतीचे सदस्य मन्नूसिंग ठाकूर आणि त्यांच्या पत्नी सरपंच विमलबाई ठाकूर यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश रोहित डब्ल्यू जोशी यांनी अपात्र ठरविले. ग्रामपंचायत सदस्य सुनील मुक्कनवार यांनी याबाबत तक्रार केली होती. नांदेडचे जिल्हाधिकारी व अप्पर विभागीय आयुक्त यांनी ही तक्रार ग्राह्य धरली होती.
मी सुनील गोविंदप्पा मुकुंदार, ग्रामपंचायत सदस्य तथा सेवा सहकारी सोसायटी चेअरमन. कलंबर ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचे सरपंच व त्याचे पती, म्हणजे ते दोघं पण ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. एक सरपंच आहे, एक सदस्य आहेत. यांनी 40 वर्षापासून गेल्या सरपंच विमलबाई मनुसिंग ठाकूर आणि सदस्य मनुसिंग सरदारसिंग ठाकूर यांनी गेल्या 40 वर्षापासून ग्रामपंचायतीवर ताबा केलेला आहे. आणि त्याने हे सगळ्या गोष्टीची सगळी माहिती घेऊन ग्रामपंचायतमध्ये खूप मोठा उलाढाल करून हे अतिक्रमण केले यांनी. गावातली जागा असेल, अंगणवाडी असेल, शेजारी घराच्या बाजूचे अतिक्रमण असतील, मंदिराच्या जागेमध्ये अतिक्रमण असतील, काही गावठाण गायरांमध्ये अतिक्रमण असेल, अशा पद्धतीने त्याने खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले. आणि हे नेहमी नेहमी त्याच्या विरोधात पंचायत समितीला तक्रारी करून देखील चौकशा लागल्या, पुन्हा चौकशा कॅन्सल झाल्या. असं नेहमी करत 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 त्याने त्याच्या पद्धतीने त्याने ते हाताळत राहिले, परंतु ते शेवट कधीच होऊ दिला नाही. त्याने त्याच्या पैशाच्या जोरावर दंडेशाही करून सगळ्या गोष्टी दाबत राहिले. म्हणून मी स्वतः निर्णय असा घेतला किंवा यांच्या विरोधात आता कोणीच उठत नाही, आपल्याला उठावंच लागल. म्हणून मी याच्या विरोधात सगळ्या पुराव्यासहित माननीय कलेक्टर साहेबाकडे, जिल्हाधिकारी साहेबाकडे याची तक्रार पुराव्यासहित मी सादर केली. ते सादर करते वेळेस मला अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, तरी पण मी न कशाला गमवता हे सगळे पुरावे सादर करून माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे विनंती केली व त्या विनंतीला त्यांनी मान देऊन BDO साहेबाकडे, तहसीलदार साहेबाकडे सांगून त्यांनी ती चौकशी लावली. चौकशी लावल्यावर सुद्धा BDO साहेबांनी गावामध्ये विस्तार अधिकाऱ्याला पाठवले. विस्तार अधिकाऱ्याला पाठवल्याच्या नंतर सुद्धा या गावामध्ये ज्यावेळेस रेकॉर्ड चेक करू लागले त्यानं, त्यावेळेस सुद्धा त्याला त्रास दिला. गावात वांदे भानगडी मारामाऱ्या असं करून दबाव टाकून त्याला पळवून लावलं. त्याच्यानंतर पुन्हा कलेक्टर साहेबांनी स्वतः BDO साहेबाकडेच आदेश दिले की तुम्ही स्वतः ग्राउंडवर पोलीस फोर्स घेऊन सगळे तुमचे सदस्य घेऊन, समिती घेऊन, तुमचे विस्तार अधिकारी घेऊन, ग्रामसेवक घेऊन गावामध्ये जा. मग त्यांनी गावात येऊन ग्रामपंचायतमध्ये रेकॉर्ड चेक केले. रेकॉर्ड चेक करत असताना सुद्धा त्याला त्रास देण्याचे प्रयत्न केले. तरी पण त्यांनी न जमता स्वतः प्रत्येक घटनास्थळी जाऊन प्रत्येक जिथं जिथं आम्ही तक्रार केली होती त्या त्या ठिकाणचं मोजमाप करून पॉईंटमध्ये एक एक पॉईंटमध्ये त्यांनी मापणी करून सगळ्या गोष्टी उघड म्हणजे त्यांनी पंचनाम्यासहित हे केल्या. केल्याच्या नंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन पंचनामे केले. पंचनामे केल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांकडे अहवाल दाखल केला. अहवाल दाखल केल्याच्या नंतर माननीय कलेक्टर साहेबांनी हे सगळ्या गोष्टीची शहानिशा करून त्यांना 100% यांनी अतिक्रमण केले असं सिद्ध करून त्यांना दोघाही पतीपत्नी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच पदापासून अनर्ह केले, म्हणजे अपात्र केले, फेटाळून लावले त्याला. मग त्याच्यानंतर त्यांनी याचाच आधार घेत हे चुकीच्या पद्धतीने कलेक्टर साहेबांना निकाल दिला म्हणून म्हणजे विभागीय आयुक्त औरंगाबाद याच्याकडे पुन्हा दाखल केलं. दाखल केल्याच्या नंतर तिथे पण संपूर्ण गोष्टीची शहानिशा करून त्यांनी देखील हा निकाल कायम ठेवून त्यांना अपात्र ठरलं. त्याच्यानंतर पुन्हा इलेक्शन लागलं, मतदान याद्या तयार झाल्या, वार्डात आरक्षण झालं. तर त्यांनी या सगळ्या गोष्टी हे करून मंत्रालयात जाऊन तिथून बी फेटाळण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी उच्च न्यायालयामध्ये केस रिट याचिका दाखल केली. तिथे त्यांना तात्पुरती स्थगिती मिळाली. स्थगिती मिळाल्याच्या नंतर त्याच्याच जोरावर त्यांनी या गावामध्ये पुन्हा अजून अंदाधुंद कारभार सुरू केला. अंदाधुंद कारभार सुरू केल्यावर पुन्हा त्यांनी अशी मागणी केली की पुन्हा हे जे काही आतापासून कार्यक्रम झालेला आहे, कलेक्टर साहेबांनी, विभागीय आयुक्तांनी, BDO साहेबांनी दिली, हे पूर्ण पुन्हा फेर कागदपत्र मागितले, पुन्हा वापस मागितले. सगळीची पाहणी केल्याच्या नंतर पुन्हा काल उच्च न्यायालयाने त्यांना 7 तारखेला सगळे शहानिशा केल्याच्या नंतर त्याच्या निदर्शनास आलं की हे खरंच चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण केले ह्यांनी, म्हणून त्यांना पुन्हा त्याची फाईल फेटाळली आणि विभागीय आयुक्ताचा आणि कलेक्टर साहेबाचा जे निकाल आहे ते कायम ठेवण्यात आला. अशा पद्धतीने ह्याची हे सगळे हे तरी आज देखील ते ग्रामपंचायत सोडायला तयार नाही.
नमस्कार, माझं नाव अनिल सोरगे. मी त्या गावचा नागरिक या नात्याने माझ्या गावची अवस्था पाहता माझ्या हृदयातून असं असं कधी कधी असं वाटते की ह्या गावाची अवस्था आणि बाजूचे गावं कसे सुधारले, छोटे छोटे गावं सुधारले आणि आमच्या गावाची परिस्थिती खूप नाजूक होत गेली. ज्यात असो काही राजकारण, पण गाव विकासापासून वंचित राहिलं आणि गावामध्ये जे दुरावस्था झालेली आहे ही गावातल्या राजकीय लोकांच्या मुळे झालेलं आहे. ज्यांच्याकडे आम्ही कारभार दिला, जसं की एखादी कुटुंब प्रमुख असतो, तो प्रमुख जर कुटुंब व्यवस्थित चालवत नसेल तर त्या कुटुंबाची अवस्था बेकार होते. तसंच या गावाचा प्रमुख म्हणून सरपंच असतो. सरपंचानं <clears throat> जर व्यवस्थित गाव चालवलं तर व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतात.
आज तुम्ही सरकारी दवाखाना घ्या, पाण्यानं गळत आहे, कुठलं बांधकाम व्यवस्थित नाही. तिथं संध्याकाळी एखाद्या माणसाला विंचू चावला तर तिथं इंजेक्शन द्यायला एक डॉक्टर नसतो. इथं सरकारी दवाखान्यात बघा, पूर्ण घाण करून ठेवलेली आहे. शाळेच्या आजूबाजूला एवढी घाण आहे की काय बघायचंच काम नाही. पूर्ण गावाचं शिक्षण वैभव हे संपत चाललेलं आहे. लोक लेकरं इथून नांदेडला पाठवाले. आता गावाची जी पूर्व परिस्थिती होती, आमचं गाव एक नांदेड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध होतं की कलंबर कारखाना आणि कलंबरचे वैभव काय. आज हे गाव वैभवापासून लोप पावत चाललेलं आहे. आणि आता मनस्थिती राहिली नाही गावातल्या काही लोकांची की बाबा आपण कसं राहावं, काय करावं, हे गावाची परिस्थिती उडचड हेच होत चालली आहे. पण कुठला तरी पुढारी येईल, सुधारणा करेल गावाची, अशी अपेक्षा फक्त आता आम्ही सुनील आप्पाकडून केलेली आहे. कारण आम्हाला दुसरा कोणता पुढारी दिसत नाही. कारण कोणी बी येतो ते काहीतरी बिझनेस म्हणूनच बघतो राजकारणाकडे, पण आम्हाला काहीतरी मनापासून दिसत आहे की बाबा हा व्यक्ती काहीतरी करू शकतो, म्हणून आम्हाला थोडंसं सुनील आप्पाबद्दल आमच्या मनात थोडंसं जागा जास्त आहे. आणि गावाची अवस्था फार बिकट आणि गाव खूप मागासलेलं आहे. आता गाव एवढं माघार गेलेलं आहे की शिराढोणमध्ये जाऊन बघा, अभ्यासिका किती मोठी बांधलेली आहे. आमच्या इथं अभ्यासिका किंवा शैक्षणिक गोष्टीत खूप माग आहे. तिथले जाऊन PSC बघा, आमच्या इथली जाऊन PSC बघा, PSC बांधली ते पूर्ण गळतच आहे. नवीन PSC बांधली किती कोट्यावधी रुपयाची, ही हर घर नळ योजना आली, पूर्ण गावानं खड्डे करून ठेवले, पाईप असा एवढा 3 इंची वापरला आणि वरून खडा टाकला तरी फुटून चला, असा योजना आहे. आणि पाणी तर अजून आलंच नाही. ते मोठं पाणी जे येणार होतं बारूच्या तळ्याचं ते मधातच रोखलेलं आहे. इथल्याच पाण्यावर टेस्ट घेणं चालू आहे. आणि एवढे मोठे कोट्यावधी रुपयाची योजना आणून त्याच्यावर चौकशी सुद्धा नाही. पूर्णतः गावामध्ये म्हणजे कोण होऊन पुढे होऊन हे चौकशी करून एवढ्या मोठ्या योजना राबल्या तर हे, आणि पाणी फाउंडेशनचे सुद्धा पैसे या ठिकाणी उचलल्या गेलेले आहेत आणि ते सुद्धा पैसे हे लोकांच्या घामाचे पैसे आहेत. हे ह्या पैशाचा चांगला उपयोग व्हावा, या गावासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी घडावं, अशा उद्देशाचा माणूस म्हणून आम्ही सुनील आप्पाकडे बघत आहात. आणि याच्यानंतर आम्हाला दुसरा कोणी दिसत नाही आणि दुसरं कोणी असं करल असं मला काही वाटत नाही, कारण आम्ही भरपूर जणांचा सहकार्य करत राहिल्या सर्वसामान्य नागरिक म्हणून. आता म्हणजे शेवटचा आणि एक पर्याय म्हणून आमच्यासाठी सुनील आप्पा आहेत. एवढे दोन शब्द बोलतो आणि थांबतो.